नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा एम्स ही आपण आत्ताच एक मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी एक जाहिरात एम्सद्वारे आपण टाकली होती. तर आता अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान नागपूर इथं एम्समध्ये काही फॅकल्टीची भरती निघालेली आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख जी आहे ती 29 सप्टेंबर 2025 आहे. वेळ भरपूर आहे आपल्याकडं. त्याच्यामध्ये टोटल 116 वॅकन्सी आहेत. या प्रोफेसर आणि ॲडिशनल प्रोफेसर या पदाच्या आहेत. याच्यामध्ये वयाची मर्यादा जी आहे ते not exceeding 58 years. तुम्हाला 58 इयर्स एक्सपिरियन्स पाहिजे, सॉरी 58 इयर्स तुम्हाला जे तुमचं वय आहे त्याच्या आतमध्ये आपलं वय असावं. आणि असोसिएट प्रोफेसर आणि असिस्टंट प्रोफेसर याच्यासाठी not exceeding 50 years, म्हणजे या दोघां पदांकरता तुम्हाला 50 पेक्षा कमी वय असावं. आपल्याला अर्ज दाखल करण्याकरता आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गुगल लिंक सुद्धा दिलेली आहे आणि त्या गुगल लिंकवरती तुम्हाला जो फॉर्म आहे किंवा तुमची डिटेल्स जी आहे ती तुम्हाला द्यायची आहे. या संदर्भामध्ये जी काही ऑफिशियल जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ते आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. तर या स्क्रीनवरती ज्यावेळी आपण पाहतोय त्यावेळी वेगवेगळी पदं आहेत. याच्यामध्ये आपल्याला भरपूर पदं दिसत आहेत आणि याच्यामध्ये बघा बायोस्टॅटिस्टिक असेल, बायोकेमिस्ट्री असेल, कार्डिओलॉजी असेल, त्यानंतर ENT असेल, त्यानंतर गॅस्ट्रोलॉजी असेल, जनरल मेडिसिन असेल, मेडिकल होमिओपॅथॉलॉजी असेल, त्यानंतर मेडिकल ऑन्कोलॉजी असेल, मायक्रोबायोलॉजी, नॅनोटॉलॉजी असेल, नेफ्रोलॉजी आहे, तर न्यूरोलॉजी, अशा 116 जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला प्रोफेसर पद असेल, त्यानंतर ॲडिशनल प्रोफेसर पद असेल, याच्याकरता पे स्केल सुद्धा अतिशय चांगला आहे. याच्यामध्ये जवळपास 2,20,000 रुपये पर्यंत सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला इथे पेमेंट मिळतंय. आणि आपल्याला हे अप्लाय केल्यानंतर आपल्याला जे काही एक्सपिरियन्स आणि क्वालिफिकेशन हवं आहे ते सुद्धा या PDF मध्ये दिलेलं आहे. याच्यामध्ये प्रोफेसर पदाला आपल्याला इसेन्शियल क्वालिफिकेशन हे MBBS असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या व्यतिरिक्त आपल्याला ही जी काही पोस्ट आहे, जाहिरात थोडी मोठी आहे आणि या पोस्टमध्ये तुम्हाला ज्यावेळी तुम्ही अप्लाय करताय ते बघा, यांनी पुन्हा एकदा गुगल लिंक दिलेली आहे. या PDF मधला गुगल फॉर्म तुम्ही कॉपी करून तुम्ही त्याच्यावरती पूर्ण माहिती भरू शकता. तसेच काही PDF जे आहेत ते आपल्याला अटॅच करायचे आहेत. तर इथं बघा 29/9 2025 अगोदर गुगल फॉर्म करायचा आहे आणि स्पीड पोस्टनं तुम्हाला 6/10/2025 ही तुमची तारीख आहे. आता याच्यामध्ये SC ST करता बघा वयाची मर्यादा जी आहे ती शिथिल करण्यात आलेली आहे. 5 वर्ष, OBC candidate करता 3 वर्ष. त्यानंतर फिजिकल हँडिकॅप बघा आपल्याला इथं 5 वर्ष आणि गव्हर्नमेंट सर्व्हिस किंवा एक सर्व्हिसमॅन असतील तर त्यांच्याकरता 5 वर्ष त्यांनी शिथिल केलेली आहे. तर ॲप्लिकेशन फी सुद्धा बघा ओपन OBC आणि EWS category करता 2000 रुपये आहे, तर SC ST category करता 500 रुपयांनी फी इथं सांगितलेली आहे. तर याच्याशिवाय आपल्याला बघा जे कोणी आता सेंट्रल, स्टेट किंवा सेमी गव्हर्नमेंटमध्ये किंवा ऑटोनॉमस इन्स्टिट्यूटमध्ये आहे ते no objection certificate from employers इंटरव्ह्यूला एम्प्लॉयरकडून आपल्याला असावं असंही त्यांनी सध्या सांगितलेलं आहे. तसेच या संदर्भामध्ये जाहिरातीमध्ये आपल्याला भरपूर काही गोष्टी आहेत इथं. तर ही जी जाहिरात आहे ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, तिथून आपण ती जाहिरात डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. धन्यवाद.